करंजाडेमध्ये मनोज जरांगेसह लाखोंचा जनसमुदाय येणार आहे. त्यासाठी जेवणाची व्यवस्था केली आहे. 10 लाख नागरिक जेवण करतील एवढं जेवण बनवण्यात येणार आहे. पुलाव, भाकरी, चटणी येणाऱ्या जनसमुदायाला देण्यात येणार आहे. कोणीही उपाशी जाता कामा नये अशीच पनवेलकरांची भूमिका आहे. दिवस रात्र मेहनत करून व्यवस्थित स्वयंपाक करणार आहोत. प्रत्येक गावातून म्हणजे एका घरातून 5 ते 10 भाकरी देणार आहेत. स्त्रियांसोबत पुरुष देखील जेवणाच्या तयारीला लागलेले आहेत. त्यामुळे आता आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका मांडण्यात आली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाच्या सर्व घडामोडींच्या बातम्या आणि अपडेट पाहण्यासाठी Tejwarta चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन चालू करा आणि अपडेट रहा. Tejwarta news network, Raigad.
20 तारखेला आंतरराष्ट्रीय सरकारने मुंबईकडे कूच केले आहे त्यांनी मराठा आरक्षणासाठी आणि रायगड जिल्ह्यामध्ये उद्या त्यांचं सगळे आगमन होणार आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही 10 लाख लोकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. लाखोच्या संख्येने मला तर 5 लाख ते 25 लाखापर्यंत लोक येतील अशी अपेक्षा आहे, पण आम्ही 10 लाख लोकांची व्यवस्था करतोय. रायगड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून आम्ही ती व्यवस्था केलेली आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आम्ही पनवेल महानगरपालिकेमध्ये खारघर असेल 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, कामोठे 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, कळंबोली 1 लाख लोकांची व्यवस्था करतोय, खांदा कॉलनी 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, नवीन पनवेल 50,000 व्यवस्था करतोय, पनवेल शहर 25,000 लोकांची, करंजाडे शहर 25,000 लोकांची व्यवस्था, पनवेल ग्रामीण मधनं 1 लाख लोकांची व्यवस्था करतोय, कर्जत तालुका 1 लाख लोकांची व्यवस्था करतोय, खालापूर तालुका 1.5 लाख लोकांची व्यवस्था करतोय, पाली तालुका 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, पेण तालुका 10,000 लोकांची व्यवस्था करतोय, उरण तालुका 10,000 लोकांची व्यवस्था करतोय. असे सगळे मिळून जवळजवळ 10 लाख लोकांची व्यवस्था आम्ही करतोय. कारण आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये आमच्या महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक बांधवाला एक भाकर तरी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
तर मार्गही चेंज केलेला आहे, कसा मार्ग असणार आहे तुमचा?
निश्चितच आम्ही जुना जो आमचा मार्ग होता तो एक्सप्रेस हायवे येणार होते, परंतु आता आम्हाला पोलीस प्रशासनाने कळवलेलं आहे की मार्ग चेंज झालेला आहे आणि जुना हायवेने ते येत आहेत. मग आमच्या पुढे अडचण होणार आहे, कारण आम्ही सगळी व्यवस्था एक्सप्रेस हायवे केली होती, पण manoj jarange patil आमच्याकडे येत आहेत, त्यांच्यासाठी आम्हाला किती त्रास झाला तरी चालेल, पण आम्हाला त्यांना त्यांचं स्वागत पण करायचं आणि त्यांना आमच्या बांधवांना दोन घास आम्हाला द्यायचे.
कसा रूट असणार आहे तुमचा?
आता आम्हाला पोलिसांनी सांगितलंय त्याप्रमाणे लोणावळ्यातून लोणावळा, खंडाळा, खोपोली, खोपोली, खालापूर, चौक, दांडफाटा, पळसबा फाटे मार्गे गव्हाणफाटा, गव्हाणफाटा मार्गे पामबीच रोडला लागणार असं पोलिसांनी आम्हाला सांगितलेलं आहे.